नमस्कार मंडळी, Bigg Boss मराठीचा Season 5 जरी संपला असला ना, तरी त्याची क्रेज, त्याची चर्चा अजूनही संपलेली नाहीये. म्हणूनच आज आपण त्याच अविस्मरणीय क्षणांना पुन्हा एकदा उजाळा देऊया आणि हो, सीझन सहामध्ये नेमकं काय दडलंय याचा अंदाजही घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
प्रत्येक सीझन संपल्यावर एक वेगळीच फिलिंग असते, नाही का? काही आठवणी मागे राहतात आणि पुढच्या सीझनची एक प्रचंड उत्सुकता लागून राहते.
अरे च्या, हे तर अगदी खरंय. Season 5 म्हणजे नुसता धुमाकूळ होता. स्पर्धकांचे टास्क, त्यांची मैत्री, त्यांचे वाद, प्रत्येक गोष्टीने आपल्याला अगदी खिळवून ठेवलं होतं.
पण आता हे सगळं झालं आणि आता सगळ्यांच्या मनातनं फक्त एकच प्रश्न घोळतोय, तो म्हणजे पुढचं काय? Season 6 कधी येणार? पण थांबा, पुढच्या सीझनबद्दल बोलायच्या आधी जरा मागे वळून पाहूया. सीझन पाचला इतकं खास कशाने बनवलं? काय होते ते महत्वाचे क्षण?
या सीझनमधला सगळ्यात मोठा म्हणजे हायलायटेड बदल होता तो म्हणजे सूत्रसंचालक. महेश मांजरेकरांच्या जागी पहिल्यांदाच आले होते Riteish Deshmukh. त्यांचा तो पुणेरी टच, तो स्वॅग आणि स्पर्धकांशी मैत्रीच्या नात्याने बोलणं यामुळे सीझनला एक वेगळाच, एकदम फ्रेश फील आला.
अठ्ठावीस जुलैला हा प्रवास सुरू झाला आणि बघता बघता सहा ऑक्टोबरला संपलासुद्धा. म्हणजे तब्बल सत्तर दिवस. या सत्तर दिवसात घरात काय काय नाही घडलं? मैत्री झाली, वाद झाले आणि असे काही ट्विस्ट अँड टर्न झाले की बस.
आणि या सगळ्या नाट्यमय प्रवासाच्या शेवटी ट्रॉफीवर नाव कोरलं गेलं ते सूरज चव्हाणचं, तर आपला अभिजित सावंत ठरला रनरअप. आणि हो, Riteish Deshmukh, त्यांनी तर होस्ट म्हणून या सीझनला चार चांद लावलेच.
पण सीझन फक्त विजेत्यामुळे गाजत नाही, बरोबर ना? घरातले इतर स्पर्धकही तितकेच महत्वाचे असतात. निक्की तांबोळी असो, अंकिता वालावलकर, धनंजय पोवार किंवा जान्हवी किल्लेकर, या सगळ्यांनी मिळून प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन केलं आणि हा सीझन अविस्मरणीय बनवला.
म्हणजे बघा, या सीझनने फक्त टीआरपीचे रेकॉर्ड तोडले नाहीत, तर सोशल मीडियावर फॅन्सच्या ज्या प्रतिक्रिया येत होत्या त्या जबरदस्त होत्या आणि ते काही भावनिक क्षण, ते तर कायम आपल्या लक्षात राहतील.
आता घरात जे घडत होतं ते तर होतंच, पण घराबाहेर आपल्यासारख्या प्रेक्षकांमध्ये ज्या चर्चा रंगल्या होत्या त्याही तितक्याच महत्वाच्या होत्या. चला तर मग बघूया असे कोणते मुद्दे होते ज्यावर सगळ्यात जास्त वादविवाद झाले.
आणि यातला सगळ्यात मोठा प्रश्न, ज्याने सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला, सूरज चव्हाण. तो खरंच योग्य विजेता होता का? अनेकांना त्याचा खेळ आवडला, तर काहींच्या मते ट्रॉफी दुसऱ्या कोणाला तरी मिळायला हवी होती.
त्याचवेळी दुसरीकडे चर्चा होती अभिजित सावंतची. त्याचा तो शांत, संयमी खेळ, त्याचा प्रामाणिकपणा, हे सगळं असूनही तो ट्रॉफी जिंकू शकला नाही. अनेकांना वाटलं की त्याला कुठेतरी कमी लेखलं गेलं, अंडररेटेड ठरवला गेला. आणि तिसरा एक इंटरेस्टिंग प्रश्न, घरात आल्यापासून ते बाहेर जाईपर्यंत कोणत्या स्पर्धकामध्ये सगळ्यात मोठा बदल दिसला, कोणाची जर्नी सर्वात जास्त प्रभावी होती, यावरही खूप चर्चा झाली.
चला, आता सीझन पाचच्या आठवणींमधून थोडं बाहेर येऊया आणि भविष्यात डोकावूया, कारण आता वेध लागले आहेत ते Bigg Boss Marathi Season 6चे.
आणि हो, ही फक्त आपली उत्सुकता नाहीये. आतल्या गोटातून बातमी येतेय की कलर्स मराठीच्या टीमने सीझन सहाची तयारी जोरदार सुरू केलीय आणि असंही ऐकिवात येतेय की यंदाची थीम, बाप रे, आत्तापर्यंतच्या सगळ्या सीझनपेक्षा एकदम हटके आणि धक्कादायक असणार आहे.
आता तयारी सुरू झाली म्हणजे काय, चर्चांना उधाण आलंय. सगळ्यात मोठा प्रश्न, महेश मांजरेकर सर होस्ट म्हणून परत येणार का? घराचं डिझाईन कसं असेल? आणि सगळ्यात मेन म्हणजे यंदा घरात कोणते सेलिब्रिटी दिसणार? अर्थात हे सगळं सध्या तरी फक्त अंदाज आणि ऐकीव माहिती आहे बरं का.
एक गोष्ट मात्र पक्की लक्षात ठेवायची, सीझन सिक्स बद्दल कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाहीये. पण एक खात्री बाळगू शकता की जेव्हा होईल तेव्हा सगळ्यात पहिलं आणि कन्फर्म अपडेट इथेच मिळणार आहे.
त्यामुळे Bigg Boss मराठीची कोणतीही लहान मोठी बातमी चुकवायची नसेल तर हेच आपलं योग्य ठिकाण आहे.
तर मग या चर्चेत सामील व्हायला विसरू नका. खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, सीझन फाईव्हचा बेस्ट स्पर्धक कोण होता आणि सीझन सिक्समध्ये कोणाला बघायला आवडेल यावरही अंदाज लावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करून ते जे घंटीचं बटन आहे ना, ते दाबून ठेवा, म्हणजे एकही अपडेट मिस होणार नाही. आणि जाता जाता तोच प्रश्न पुन्हा एकदा, सीझन सहामध्ये त्या प्रसिद्ध दरवाजातून कोणाला आत जाताना बघायला सगळ्यात जास्त उत्सुकता आहे? आपापली मतं कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटसोबत.